नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ajit pawar परवा दिसले वारीमध्ये, वारीमध्ये चालले, हातामध्ये टाळ, टोपी, गंध, अगदी छान वारकरी वाटले. हरकत नाही, आता ते वारकरी वाटायला हरकत नाही, पण ते वारीमध्ये आले, चालले, एवढं खरं आहे. एवढंच नव्हे, त्याच्यानंतर काल ते सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेले. त्यांनी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि बाप्पा मला आशीर्वाद दे, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मला यश मिळू दे, अशी प्रार्थना अजित पवारांनी केली. एक नक्की आहे, ajit pawar कामाला लागलेले आहेत आणि अजित पवारांना सिद्धिविनायकाला पाठवणारा माणूस कोण आहे माहिती आहे? त्या माणसाचं नाव आहे नरेश अरोरा. नरेश अरोरा हे कोण? प्रशांत किशोर तुम्हाला माहिती आहे, इलेक्शन मॅनेजमेंट करणारे गुरु, ब्रँडिंग मॅनेजमेंट, ब्रँडिंग गुरु, इमेज मेकिंग गुरु असे नरेश अरोरा. नरेश अरोरा हे आता अजित पवारांचे इलेक्शन मॅनेजमेंट गुरु आहेत, इलेक्शन मॅनेजमेंट करणार आहेत, निवडणुकीचं पूर्ण व्यवस्थापन ते करणार आहेत आणि सगळं कॅम्पेन अजित पवारांचं नरेश अरोरा करणार आहेत. अजित पवारांच्या लक्षात आलेलं आहे की आता जे काय असेल ते आपल्याला स्वतःलाच करावं लागणार आहे. त्याचा तोपर्यंत भरोसा काय होता माहिती आहे? अजित पवारांच्या अनेक मुलाखती ज्या झाल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी, तर ajit pawar असं म्हणत होते ही लढाई हे sharad pawar विरुद्ध ajit pawar वगैरे नाहीच आहे, ही लढाई नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आहे. राहुल गांधी चालणार नाहीत, नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत. देशाचा पंतप्रधान कोण हे ठरवणारी ही निवडणूक आहे, स्थानिक उमेदवार कोण हे महत्त्वाचं नाहीच आहे. ajit pawar थोडे भाबडे आहेतच. अजित पवारांना असं वाटलं होतं की लोकसभेची निवडणूक आपला काही संबंधच नाही, नरेंद्र मोदी आहेत, नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर आपल्याला ही निवडणूक सहजपणे जिंकता येईल, बाकी आपण काही करायची गरज नाही. तर त्यांचे प्रामुख्याने मुद्दे कुठले होते? नरेंद्र मोदींचा चेहरा, तुम्हाला विकास करायचा असेल सत्ता पाहिजे आणि म्हणून मी सत्तेमध्ये गेलेलो आहे आणि मला विकास करायचा आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि अजित पवारांच्या लक्षात आलं, यार गेम झाला ना, मोठाच गेम झाला. याचं कारण असं आहे की मुळामध्ये भाजपला स्वबळावर जादुई आकडा गाठता आलाच नाही देशभरामध्ये, हा तर वेगळा मुद्दा आहे. पण राज्यामध्ये महायुतीची अवस्था भयंकर वाईट झाली, भाजपची अवस्था त्याहून वाईट झाली आणि अजित पवारांची अवस्था सगळ्यात वाईट झाली. त्यांना असं अजिबात वाटलं नसावं की आपले सगळे खासदार, सगळे उमेदवार पराभूत होतील, एक फक्त विजयी झाले सुनील तटकरे, बाकी सगळे उमेदवार पराभूत होतील. सुनील तटकरे विजयी झाले त्यामध्ये सुद्धा अजित पवारांचं किंवा आणखी कोणाचं योगदान नाही, सुनील तटकरे यांचं स्वतःचं योगदान हे जास्त महत्त्वाचं आहे. सुनील तटकरे हे त्या भागामध्ये एक महत्त्वाचे नेते आहेतच, तरीही त्यांचा विजय अनपेक्षित होताच, पण शेवटी त्यांचं एक स्थान आहे. बरीच वर्ष ते त्या भागामध्ये काम करतायत. जिल्हा परिषद त्यांच्याकडे होते, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या मुलीनं आदिती तटकरेंनी काम केलेलं आहे.
त्यामुळे एकूणच त्यांच्या जिल्ह्यावरची तशी पकड आहे आणि अलीकडच्या कालावधीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची त्या जिल्ह्यावरची पकड सैल झालेली आहे. पण मुद्दा असा की त्याच्यामुळे सुनील तटकरे निवडून आले हे खरं आहे. आता बरं एवढं होऊ नये, सुनील तटकरेंना मंत्री केलं गेलं नाही. बाकी जतीन मांझी वगैरे लोकांना एक खासदार लगेच मंत्रीपद, सुनील तटकरेंना मात्र मंत्री केलं नाही. राज्यमंत्रीपद मिळालं असतं हरकत नाही, पण मिळालं नाही. त्यांना सांगितलं असं गेलं की राज्यामध्ये तुमची मुलगी मंत्री आहेच, त्यामुळे लगेच केंद्रात पण तुम्ही मंत्री होणं हे बरं नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे प्रफुल्ल पटेलांना मंत्रीपद पाहिजे होतं. पण प्रफुल्ल पटेल हे लोकसभेवर निवडून नाहीत आलेले, ते राज्यसभेवर आलेले आहेत. पण ते राज्यसभेवर सुद्धा त्यांची एक टर्म पूर्णपणे जवळपास दोन तीन वर्ष शिल्लक असताना त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि नव्याने सहा वर्षांची बेगमी करून टाकली. तर एवढं करूनही प्रफुल्ल पटेलांना काही मंत्रिपद मिळालं नाही, कारण एक खासदार तुम्हाला तुमच्या लोकसभेमध्ये आहे, त्या भरवशावर तुम्हाला कॅबिनेट मंत्रिपद मिळणार नाही असं सांगितलं गेलं आणि प्रफुल्ल पटेल कॅबिनेट मंत्रिपदाच्या खालचं पद घ्यायला तयार नव्हते. एनिवे, त्यानंतरच्या गोष्टी आहेत. मुद्दा असा आहे की आता त्या वेगळ्या गोष्टी आहेत. मुद्दा असा आहे की अजित पवारांनी ज्या प्रकारे आता सुरुवात केलेली आहे की त्यांना पॉलिटिकल कॅम्पेन त्यांनी सांगितलंय नरेश अरोरा, पण नरेश अरोरा हा काही सामान्य माणूस नाही आहे. नरेश अरोरा हे यांनी पॉलिटिकल कॅम्पेन मॅनेजर म्हणून किंवा सगळं राजकीय निवडणुकांचं व्यवस्थापन जे आहे ते केलेले काँग्रेससाठी सुद्धा, आणि त्यांची एकूण ख्याती बऱ्यापैकी आहे. त्यांनी काँग्रेसला बऱ्याच बऱ्यापैकी जागा जिंकून दिल्या, विजय पण मिळवून दिले, असं पण आहे. आणि तसे तसा माणूस तगडा आहे, म्हणजे एकूण बहुआयामी आहे. खरं म्हणजे हे जे नरेश अरोरा आहेत ते आहेत बॉक्सर, मुष्टियोद्धे. बहुतेक राहुल गांधी यांनी त्यांची त्यामुळेच मैत्री झाली होती की काय माहिती नाही. नरेश अरोरांना राहुल गांधींनी काम दिलं होतं पॉलिटिकल कॅम्पेन मॅनेजमेंटचं वगैरे, राजस्थानमध्ये दिलं होतं, आणखी काही राज्यांमध्ये दिलं होतं. पण ते आहेत बेसिकली बॉक्सर, मुष्टियोद्धे आहेत. आणि मुष्टियोद्धे म्हणून त्यांनी भारताचं रिप्रेझेंटेशन अगदी जगा जागतिक स्पर्धांमध्ये केलेलं आहे. एवढंच नाही, ते क्रिकेटसुद्धा उत्तम खेळतात आणि क्रिकेटचे राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू हे त्यांची ख्याती आहे. पण असे नरेश अरोरा, आता नरेश अरोरा आलेले आहेत आणि नरेश अरोरा तर सांगणार अजित पवारांना ब्रँड ajit pawar तयार करा म्हटले ते. अब कोई ब्रँड नाही आहे, तुम्हाला कुठलाही ब्रँड वाचवू शकणार नाही. नरेंद्र मोदींच्या नावानं जाऊन काही उपयोग नाही, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन उपयोग नाही, एकनाथ शिंदेचं नाव घेऊन उपयोग नाही. आता तुम्हाला तुमचा ब्रँड तयार करावा लागेल. आतापर्यंत अजित पवारांचं काय झालं, sharad pawar ब्रँडच्या भरवशावर त्यांनी आपसूक निवडणुका जिंकल्या. त्यांना कळालंच नाही की आपण जिंकतोय पण ब्रँड sharad pawar आहे. आता तर त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ब्रँड लागतो आणि ajit pawar हे काही अद्याप ब्रँड नाही आहेत, तर अजित पवारांचाच ब्रँड करणं असा प्रयत्न आता नरेश अरोरांनी सुरू केलेला आहे. मग तो कसा करायचा, त्यांना सांगितलं गेलं की सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे अजित पवारांचं वैशिष्ट्य काय, शब्दाला पक्का, वेळेला पक्का. ajit pawar जे बोलतात ते करतात आणि नाहीत बोलत ते करत नाही, आणि होणार नसेल तर नाही म्हणून सांगतात.
आणि होणार असेल तर हो म्हणून सांगतात आणि काम करतातच. ajit pawar हा शब्दाला पक्का असणारा नेता आहे. ही त्यांची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा तयार करणं हा आता एक महत्त्वाचा उद्योग नरेश अरोरांनी सांगितलेला आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे ajit pawar हे बुलंद ताकदवान नेते आहेत. अजित पवारांना प्रशासनाचा, राजकारणाचा अनुभव तर आहेच, पण महाराष्ट्राचा फार नीटपणे नेमका असा आवाक आहे. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे ajit pawar हे मराठ्यांचे मराठा नेते आहेत. आणि असा मराठा नेता हा उद्या मुख्यमंत्री झाला पाहिजे खरं म्हणजे, पण असा एक तगडा नेता आहे. तिसरा. चौथं जे आहे ते ajit pawar वेळेला पक्के आहेत. हे खरंच आहे, ajit pawar वेळेला पक्के आहेत याच्यामध्ये काही शंकाच नाही. आणि हा गुण खरं म्हणजे सगळ्याच पवारांकडे आहे. हा बहुधा sharad पवारांकडूनच सगळ्यांनी घेतलेला दिसतोय. पण sharad pawar असोत, ajit pawar असोत, सुप्रिया सुळे असोत, या सगळ्यांना ही सवय आहे. मला माझा अनुभव आहे ना, अजित पवारांना एकदा मी कार्यक्रमासाठी वेळ विचारली, त्यांची प्रकट मुलाखत आम्हाला घ्यायची होती आणि एक वेगळा कार्यक्रम होता लोकमतच्या वतीनं. अजित पवारांना सांगितलं किती किती वाजताची वेळ, तुम्ही सांगा म्हणाले. म्हणजे सकाळी करूया पहिल्या याच्यावर, म्हणजे सकाळी दहा, ठीक आहे दहा दहा वाजता मी अजित पवारांना वेळ दिली. ज्या दिवशी कार्यक्रम होता मी घरून निघालो, बरं माझं घर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत जायला जवळपास एक तास, त्यामुळे मी लवकर निघालो. मी साधारणपणे पावणे नऊ वाजता निघालो. पावणे नऊ वाजता निघालो आणि विद्यापीठाजवळ, तुम्हाला माहिती आहे जे पुणेकर आहेत त्यांना माहिती आहे, किंवा जे पुण्यातून पुण्याबाहेरून येतात पुण्यात त्यांनाही माहिती आहे की पुण्यामध्ये वाहतुकीचा किती मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे विद्यापीठाजवळ इतकं प्रचंड त्या पूर आणि सगळा गोंधळ की वाहतुकीची कोंडी झालेली होती. माझ्या लक्षात आलं की आता काही खरं नाही आहे. मी बघितलं घड्याळामध्ये तर जवळपास नऊ पस्तीस वगैरे झालेले होते. माझ्या लक्षात आलं की वीस मिनिटात आपण काही पोहोचू शकणार नाही आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी, हॉटेलवर पोहोचू शकणार नाही. मला जे डब्ल्यू मॅरियटला जायचं होतं, आपण पोहोचू शकणार नाही. काय करायचं काय करायचा प्रश्न होता. तर मी अजित पवारांच्या स्वीय सहाय्यकाला फोन केला आणि म्हटलं एक काम करा, थोडं जरा उशिरा या, सव्वा दहापर्यंत वगैरे पोहोचा. ते म्हटले साहेब निघालेले आहेत. म्हटलं अरे देवा, हे माझ्या अगोदर ते जर पोहोचले तर हे बरोबर दिसत नाही, कारण त्या कार्यक्रमाचे आयोजक आम्हीच होतो. शेवटी मी माझ्या एका सहकाऱ्याला फोन केला, त्याला म्हटलं टू व्हीलर घेऊन ये. तर तो टू व्हीलर घेऊन आला, त्याच्या मागे बसून मी तो सगळा रस्ता हे केला आणि मग आणि अक्षरशः धावत, म्हणजे कारण टू व्हीलरला टू व्हीलर घेऊन त्याला इकडे येणं शक्य नव्हतं, तो पलीकडच्या बाजूला उभा होता. मी त्या ट्रॅफिकमधून धावत तिथपर्यंत गेलो, त्या टू व्हीलरवर मागे बसलो, कार्यक्रमाला तिथे गेलो. नऊ पन्नासला मी पोहोचलो आणि नऊ बावन्नला ajit pawar आले. ajit pawar वेळेचे पक्के आहेत. म्हणजे अनेकदा ते महानगरपालिकेला भेट देतात ना, तर सांगतात आयुक्तांना की ठीक आहे सकाळी साडेपाच वाजता येईल. आयुक्तांना वाटतं सकाळी साडेपाच वगैरे काय शक्य आहे, पाच पंचवीसला ajit pawar पोहोचलेले असतात. हे खरंच आहे. पण आता अजित पवारांचे हे जे वेळेला पक्के आहेत ajit pawar, हे केलं पाहिजे असं त्यांना सांगितलं गेलेलं आहे. आणि पाचवं म्हणजे अजित पवारांनी ज्या प्रकारच्या योजना आता जाहीर केल्यात अर्थसंकल्पामध्ये, जे दोन वर्षामध्ये काम केलेलं आहे ते काम लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवली पाहिजे वगैरे वगैरे. ब्रँड ajit pawar.
आणि तुमच्या हातामध्ये आहेत नव्वद दिवस आणि your time starts now. Ninety days. नव्वद दिवसांमध्ये तुम्हाला सगळं जग बदलून टाकायचं आहे. नव्वद दिवसांमध्ये ब्रँड ajit pawar अशी प्रतिमा तयार करायची आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकायचं, अशी सगळी व्यूहरचना केलेली आहे. कोणी सांगू का बाकी काही का असेना, मला या राजकीय नेत्यांविषयी खरंच कौतुक आहे. म्हणजे हिंमत हरत नाहीत ते, ही खूपशी खूप महत्वाची गोष्ट आहे. अजित पवारांना उद्या यश मिळेल अपयश मिळेल हा मुद्दा महत्वाचा नाहीये, पण खरं सांगतो, नेता कुठलाही असो, देवेंद्र फडणवीस सुद्धा ज्या प्रकारे काम करतायत ना, हॅट्स ऑफ. ही मोठी गोष्ट आहे की एवढा मोठा पराभवानं सुद्धा खचून न जाता ज्या दिवशी निकाल लागला दुसऱ्या दिवशी ही माणसं काम करतात. पण चेहऱ्यावर दुर्मुखलेपण असून पण चालत नाही, रडून चालत नाही. लगेच लोक म्हणतात की जरा त्यांची देहबोली जरा थोडीशी वेगळी वाटते, पण आम्ही आहोतच की अरे हा जरा काल जरा ते कोमेजलेले वाटले, बहुतेक त्यांनी आत्मविश्वास गमावलेला आहे, असं पण दाखवता येत नाही. कायम आपण काहीतरी बुलंद आहोत अशा थाटात. हे खरंच या लोकांचं कौतुक आहे, कमाल आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. ajit pawar तडफेने कामाला लागलेले आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये एवढा मोठा पराभव होऊन सुद्धा. आणि मला एक शक्यता अशी वाटते की विधान परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवारांना पराभवाला तोंड द्यावं लागेल. अकरा जागांवर बारा उमेदवार उभे आहेत आणि मला असं दिसतंय की साधारणपणे महाविकास आघाडीकडे जवळपास एकोणसत्तर जागा आमदार आहेत. त्यामुळे तेवीस जागा तेवीस आमदार लागतात एका जागेसाठी, तेवीस त्रिक एकोणसत्तर, एकोणसत्तर आमदार आहेत असं दिसतंय. आणि त्यामध्ये पुन्हा मला असं दिसतंय पुन्हा की बहुजन विकास आघाडी, हितेंद्र ठाकूर हे सुद्धा sharad pawar सोबत येतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्याच्या बाकीचे त्यांचे घटक पक्ष मित्र सगळे आहेतच, हे सगळे गृहीत धरले तर जवळपास अडुसष्ट एकोणसत्तर जागा या सहजपणे त्यांना मिळतील, त्यांचे आमदार आहेत असं दिसतंय. त्यामुळे महाविकास आघाडीचे आमदार सगळे सहजपणे निवडून येतील असं वाटतं. तीनही जागा. महायुतीच्या जागा पाच अधिक दोन अधिक दोन नऊ पैकी सगळ्यात वाईट स्थिती आहे अजित पवारांची, कारण त्यांना जवळपास आठ आमदार कमी पडतात. आता हे आठ आमदार कसे आणायचे हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे दिसतंय असं की अजित पवारांचे अनेक पदाधिकारी चालले sharad pawar गटाकडे, पण sharad pawar म्हणाले पण गमतीनं ते बरोबर, म्हणजे sharad pawar टायमिंग साधतात. विधान परिषद निवडणुकीच्या अगोदर बरोबर sharad pawar असं म्हटले की मला कोणी भेटलेलं नाहीये, पण अजित पवारांचे आमदार जयंत पाटलांना मात्र भेटतायत असं मला कळालं. याचा अर्थ असा की त्यामुळे त्या गोठ्यामध्ये चुळबुळ व्हावी अशी शक्यता आहे. आणि चुळबुळ आता एवढी वाढलेली आहे की सगळ्यांनी आपल्या आमदारांना पुन्हा गुवाहाटी प्रयोग सुरू झालेला आहे, आपल्या आमदारांना पंचतारांकित हॉटेलमध्ये बंदिस्त करून ठेवलेलं आहे. सुरुवात झालेली आहे, म्हणजे शिंदे गटाचे आमदार पंचतारांकित हॉटेलना सवय पण आहे अर्थात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांना दाखल केलेलं आहे. हेच भाजपचं पण होऊ शकतं, हे अजित पवारांच्या पण आमदारांचं होऊ शकतं आणि इकडे महाविकास आघाडीतलं सुद्धा आमदारांचं होऊ शकतं, कारण आपला एकही आमदार फुटता कामा नये अशी सगळी ती त्यांची इच्छा असणार आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये मला असं वाटतं की अजित पवारांचा विधान परिषदेला पराभव पराभव होऊ शकतो.
समजा तो झाला न झाला हा मुद्दा वेगळा, पण लोकसभेला झालेला पराभव, त्यापूर्वी पार्थचा पराभव, हे सगळं होऊन सुद्धा ajit pawar तडफेने कामाला लागले, त्यामध्ये काही शंका नाही. आता पुढचा महत्वाचा मुद्दा मुद्दा असा आहे की हे नरेश अरोरा, प्रशांत किशोर हे स्वतःला काय समजतात? तुम्ही म्हणजे निवडणूक मॅनेजमेंट करता, इमेज मेकिंग करता, म्हणजे काय तुम्ही शेवटी सर्वसामान्य माणूस आता निवडणुकीतला महत्वाचा घटक असतो. जणू काही सर्वसामान्य माणूस महत्वाचा नाहीच आणि आम्हीच निवडणूक जिंकून देतो असं जे अलीकडे या लोकांची भयंकर क्रेज वाढलेली आहे ना, तर तुम्ही कोण हो यू? ठीक आहे, तुम्हाला निवडणुकीचं व्यवस्थापन कळू शकतं हे ठीक आहे, निवडणुकीच्या गोष्टीमध्ये व्यवस्थापनाचा मुद्दा आहे, इमेज मेकिंगचा मुद्दा आहे, माध्यम कसं वापरावं हा मुद्दा आहे, सोशल मीडियाचा वापर कसा करावा हा मुद्दा आहे, मान्य आहे. आम्ही निवडणूक जिंकून देतो. प्रशांत किशोर चारसो पार म्हणेपर्यंत आले होते या लोकसभा निवडणुकीमध्ये. काय झालं प्रत्यक्षामध्ये? एवढं सोपं नाहीये. इथल्या सर्वसामान्य माणसाला समजून घेणं एवढं सोपं नाही. हे लक्षातच घेतलं पाहिजे की निवडणूक व्यवस्थापन करणं वेगळं, इमेज मेकिंगसाठी सल्ला देणं हे वेगळं, पण मुळामध्ये जे प्रॉडक्ट विकायचं आहे त्या प्रॉडक्टमध्ये तेवढा दम असावा लागतो. ते प्रॉडक्ट दमदार नसेल तर कुठलाही ग्राहक अगदी अगदी मार्केटच्या भाषेमध्ये बोलायचं तरी सुद्धा, म्हणजे मी नेहमी सांगत असतो की खरं म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी आपण सगळे नागरिक झालो. एकोणीसशे बावन्न नंतर काँग्रेसवाल्यांनी प्रत्येकाला मतदार करून टाकलं आणि अलीकडच्या कालावधीमध्ये यापैकी प्रत्येकाला गिराईक करून टाकलेलं आहे, ग्राहक ग्राहक करून टाकलेलं आहे. तुम्ही मत देता की प्रॉडक्ट विकत घेता? पण एक लक्षात घ्या, सर्वसामान्य माणूस मुळात मतदार आहेच, पण समजा क्षणभर गृहीत धरलं की तो ग्राहक आहे, तो ग्राहक पण फार चोखंदळ आहे, एवढं सोपं नाहीये. हे शॅम्पू निवडताना सुद्धा तो दहा वेळा विचार करतो, शर्ट घेताना वीस वेळा विचार करतो. आमची सर्वसामान्य महिला बा बाजारात गेली, साधी भाजी खरेदी करताना ती इतक्या वेळा, तुम्ही तुम्ही एक साधी गोष्ट करा, साडी म्हणजे मी नेहमी गमतीने म्हणत असतो की महिलांना जो साडी खरेदी करून देतो अशा माणसाला खरं म्हणजे इलेक्शन मॅनेजमेंटचा गुरु केलं पाहिजे. एखाद्या महिलेने दुकानात साडी निवडणं आणि खरेदी करणं ही क्रांतिकारक घटना आहे. एवढ्या साड्या बायका बघत आहात, तुम्हाला तुमच्यापैकी अनेकांना अनुभव असेल, एवढ्या साड्या बघतात म्हणजे पुरुषाला विचारायला गेला, शर्ट हा माझ्या मापाचा आहे, ट्रायल रूम मध्ये गेला, चला. महिला मात्र एका साडीसाठी ज्या प्रकारे सगळं ते काही सुरू असतं आणि त्यातून एक साडी निवडते. मी सांगतो यासाठी की महिला चोखंदळ असतात, सगळे चोखंदळ असतात, त्यामुळे कुठलंही प्रॉडक्ट हे मुळात तेवढं दमदार आहे का हे हे लोक बघत असतातच. माझा मुद्दा असा आहे की नरेश अरोरा आले, प्रशांत किशोर आले, आणखी कोणी आले तरीही मुळामध्ये तुमच्या प्रॉडक्टमध्ये काही आहे का हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. सर्वसामान्य माणसांना आपण वेड्यात काढू शकतो हे जरा विसरून गेलं पाहिजे. अलीकडच्या कालावधीमध्ये भाजपला असं वाटलं होतं की निवडणुकीची व्यूहरचना, पन्ना committee, election management, image making, social media, marketing याच्या आधारे आम्ही निवडणुका जिंकू शकतो.
काही काळ ते जिंकले सुद्धा, पण केवळ तेवढ्याच भरवशावर निवडणुका जिंकणं शक्य नसतं. सर्वसामान्य माणसाला रिझल्ट पण द्यावे लागतात, निकाल पण द्यावा लागतो, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये घर पण करावं लागतं आणि तुमचा सगळा हिशोब सर्वसामान्य माणूस करत असतो. त्यामुळे नरेश अरोरा किती बॉक्सर असले, मुष्टियोद्धे असले तरी सुद्धा त्यांचा सामना थेट लोकांशी आहे. लोकांना जे प्रॉडक्ट आवडत नाही ते लोक कधीच स्वीकारणार नाहीत. आणि लोकांना प्रॉडक्ट आवडण्याच्या अनुषंगाने जे मुद्दे लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी मांडले त्याच्यावर काम कसं करणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमची आयडिओलॉजी काय आहे, तुमचा आदर्शवाद काय आहे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, तुम्ही कुठला निर्णय घेतला. म्हणजे ajit pawar वेळेला पा वेळ पाळतात हे खरंच आहे, ते वेळेचे पक्के आहेत हे पण खरं आहे. फार लवकर उठतात म्हणून पहाटे शपथविधी केला. एखादा नेता असता दुसरा तर बिचारा म्हटलं असतं की इतक्या सकाळी सकाळी शपथविधी करणं शक्य नाही. पण ajit pawar आठ वाजता राजभवनावर पोहोचले, याचं कारण ते लवकर उठतात, हे सगळं छान आहे. पण ते केल्यामुळे शेवटी तुम्हाला बाकीची वेळ कळालीच नाही ना. मी जे मागे मागे म्हटलं होतं की तुम्हाला मुळात राजकारणाचा एकूण सध्या चाललंय काय, वारं कुठल्या दिशेने आहे हे अजित पवारांना समजलं नाही. जेव्हा भाजपची भाजपचा जनाधार ओसरतोय अशा कालखंडामध्ये ajit pawar भाजपसोबत गेले, ही मोठी चूक होती. आता मुळामध्ये तुम्ही ज्या प्रकारे हा निर्णय घेतला तो निर्णय लोकांना पटणार कसा, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. तुमच्या आयडिओलॉजीचं काय, तुमच्या आदर्शवादाचं काय, तुमच्या वैचारिक भूमिकेचं काय, जी वैचारिक भूमिका घेऊन आत्तापर्यंत तुमच्या पक्षानं राजकारण केलं त्या वैचारिक भूमिकेचं आत्ता काय होणार, हा मुद्दा लोकांचा आहे. तुम्ही लोकांची अचानकपणे फसवणूक केली, तुम्हाला निवडून दिलं ज्या आमदारांना ते का निवडून दिलं? या सगळ्या आमदारांचा, या सगळ्या आमदारांना मी खाजगीमध्ये बोलतो, या सगळ्या आमदारांचा हा प्रश्न आहे की सर्वसामान्य माणसाचे प्रश्न विचारतायत त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही द्यायचं कसं? एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या दोन्ही आमदारांचं, दोन्ही गटाच्या आमदारांचा हाच मुद्दा आहे की सगळं बरोबर आहे, पण आता आता लोक जे प्रश्न विचारतात त्याची उत्तर आमच्याकडे नाही आहेत. कार्यकर्ते सुद्धा जे आम्हाला प्रश्न विचारतायत त्याची उत्तर आमच्याकडे नाही आहेत. त्यामुळे केवळ एखादे नरेश अरोरा आले म्हणून फरक पडतो असं नाही. शेवटी सर्वसामान्य माणसांना तो मुद्दा पोहोचावा लागतो. आणि मला हे यावेळी फार आवडलं. लोकसभा निवडणुकीमध्ये कोण जिंकलं कोण हरला हा मुद्दा अजिबात महत्त्वाचा नाही आहे माझ्या दृष्टीने. म्हणजे ज्याप्रमाणे भाजपच्या चुका आहेत त्याचप्रमाणे काँग्रेसनं सत्ता राबवताना याच्याहूनही बऱ्याच चुका मोठ्या केलेल्या आहेत, तो काही मुद्दा नाही, त्याबद्दल वेळोवेळी आपण बोललेलो आहोत. माझा मुद्दा त्यापेक्षा महत्त्वाचा आहे की सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये निवडणूक असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये सर्वसामान्य माणसांच्या हातातून निवडणूक चालली होती. माध्यमांच्या अतिरेकी वापरामुळे जणू काही माध्यमच निवडणूक लढवतात आणि माध्यमच निकाल देतात आणि माध्यम लोकांची भूमिका बनवतात अशा प्रकारचं चित्र तयार झालं होतं. म्हणजे मत तुमचं आहे पण मेंदू भलताच आहे.
तुम्हाला जे वाटतं की मी अमुक माणसाला मतदान करतोय, ज्याप्रमाणे तुम्हाला असं वाटतं, ज्याप्रमाणे तुम्हाला असं वाटतं की हा समजा टॅब आहे, हा टॅब मी एका कंपनीचा घेतला तर या कंपनीचा टॅब चांगला असं मला वाटतं, असं मला जे वाटतं ते खरं नसतं. कारण हा टॅब चांगला असं माझं मन कोणीतरी तयार केलेलं असतं. त्यामुळे तुमच्या खरेदीवर सुद्धा तुमचा हक्क नसतो. भलत्याच कोणीतरी तुम्हाला सांगितलेलं असतं हे चांगलं आहे, हे परसेप्शन तयार केलेलं असतं, हे नॅरेटिव्ह तयार केलेलं असतं. तर नॅरेटिव्हवरून आठवलं, भाजप आणि सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की विरोधकांनी चुकीचं नॅरेटिव्ह तयार केलं. काय चुकीचं नॅरेटिव्ह तयार केलं? तर हे घटना बदलणार आहेत आणि घटना बदलणार आहेत या नॅरेटिव्हवर आपला पराभव झाला पराभव झाला. मुळात ते त्यांना कळलं ही चांगली गोष्ट आहे की संविधान हे किती महत्त्वाचा मुद्दा आहे आणि संविधानाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाऊ शकते. हा ऐतिहासिक प्रकार या निमित्ताने घडला, हा मुद्दा वेगळा. पण मुळामध्ये नॅरेटिव्ह विरोधकांनी सेट नाही केलं. तुमच्याच पक्षाच्या तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी, खासदारांनी, उमेदवारांनी हे जाहीरपणे म्हटलेलं आहे की चारशे जागा आपल्या येऊ द्या, मग आपण संविधान बदलू. जेव्हा हे नेते असं बोलत होते तेव्हा त्याच क्षणी तुम्ही प्रतिवाद करायला पाहिजे होता की चारशे जागांचा आणि संविधान बदलण्याचा काही संबंध नाही आहे. चारशेच काय, मला पाचशे पंचेचाळीस जागा जरी मिळाल्या तरी संविधान बदलण्याचा मुद्दाच नाहीये. हे तुम्ही तेव्हा स्पष्ट केलं असतं तर हा मुद्दा विरोधकांना मिळाला नसता. एक लक्षात घ्या की नॅरेटिव्ह चुकीची वगैरे हा मुद्दा वेगळा आहे. नॅरेटिव्ह हा शब्द अलीकडे बराच चर्चेत आहे, पण नॅरेटिव्ह अशीच तयार होत नाही. ती तयार करण्यासाठी सुद्धा तुम्हाला काम करावं लागतं. आणि खरोखरच समजा तुम्ही एकदा फसवाल, एक चुकीचं नॅरेटिव्ह तयार केलं, फेक नॅरेटिव्ह तयार केलं आणि लोकांना फसवलं, पण तरी सुद्धा प्रत्यक्ष जेव्हा पुढा पुढा मुद्दा येतो तर लोक बघतात की अरे गेल्या वेळी जरा याने याच नॅरेटिव्हवर फसवलं होतं, आता मी फसणार नाही. हा पण मुद्दा असतो. सर्वसामान्य माणूस हा अतिशय महत्त्वाचा असतो, तो निर्णायक असतो, तोच नायक असतो. या सर्वसामान्य माणसाची भाषा तुम्हाला कळते का, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. अनेकदा काय होतं की कुठल्या तरी परदेशामध्ये शिकलेले, उच्च विद्याविभूषित, काहीतरी एम बी ए वगैरे केलेले, इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये काहीतरी पदवी घेतलेले, सेफॉलॉजी वगैरे काहीतरी पदवी घेतलेले, उत्तम इंग्रजी बोलणारे, छान दिसणारे, हे नरेश अरोरा तर म्हणजे त्यांचा फोटो बघितला तर मला वाटतं मॉडेल आहेत की ॲक्टर आहेत, असे छान दिसणारे, छान स्वतःला मेंटेन केलेले, असे सगळे हे चकचकीत लोक असतात. आणि हे चकचकीत लोक छान पंचतारांकित हॉटेलमध्ये एखाद्या कॉन्फरन्स रूममध्ये प्रेझेंटेशन करतात. सो मिस्टर ajit pawar असं असं आहे, ब्रँड ajit pawar आपल्याला तयार करायचा आहे, number one, number two, number three, power point presentation. Power point presentation इतका थंड ए सीमध्ये छान त्या कॉन्फरन्समध्ये बघतात नेते आणि खुश होतात, हवी ती रक्कम त्यांना देऊन टाकतात. पण शेवटी निवडणुकीचा निकाल त्यावरून त्यावर अवलंबून नसतं. निवडणुकीचा निकाल सर्वसामान्य माणसांवर अवलंबून असतो. या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः लोकांनी हे सिद्ध केलं की निवडणूक आमच्या हातातून आम्ही जाऊ देणार नाही, निवडणूक आमच्या हातामध्ये असेल.
कोण जिंकेल कोण हरेल हा मुद्दा नंतरचा, सत्तेमध्ये कोण येईल हा मुद्दा नंतरचा, पण अंतिम सत्ता लोकांची आहे. आम्ही भारताचे लोक, अंतिम सत्ता मतदारांची आहे, अंतिम सत्ता सामान्य नागरिकांची आहे, अंतिम सत्ता आमची आहे, आम्ही तो हक्क सोडणार नाही. हे लोकांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. मी मागे म्हटलं होतं, हे यश sharad pawar आंचं आहे आहे, हे यश उद्धव ठाकरेंचं आहे आहे, राहुल गांधींचं आहे आहे, पण ते एका मर्यादेपर्यंत. हे यश लोकांचं आहे. लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती, हा निकाल लोकांचा होता. आणि एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीमधल्या सुद्धा घटक पक्षांनी जर जरा वेगळेपणा करा, वेगळं काही करायचा प्रयत्न केला किंवा डोक्यात हवा वगैरे गेली या लोकांच्या, तर लोक दाखवून देतील की हे चालणार नाही. आम्ही तुम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकून दिलं, याचं कारण तुम्ही फार थोर होता म्हणून नाही, हा निर्णय होता आमचा, आम्ही ठरवलं होतं की आम्हाला हे नको म्हणून आम्ही तुम्हाला मत दिलं. म्हणून नांदेड काय, धुळे काय, अगदी अनपेक्षितपणे निकाल लागले, पण याचं कारण सर्वसामान्य माणसाने निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती. अजित पवारांनी लक्षात घेतलं पाहिजे की नरेश अरोरा वगैरेंची मदत घ्यायला माझी हरकत अजिबातच नाहीये. निवडणूक व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहेच, प्रतिमा संवर्धन आणि प्रतिमा व्यवस्थापन महत्त्वाचं आहेच, ब्रँडिंग करणं सुद्धा व्यक्तीचं आता महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. पण ते करताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू आहे. शेवटी निकाल सर्वसामान्य माणूसच देणार आहे, सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये सगळी सूत्र आहेत, हे विसरता कामा नये. आणि भारतीय लोकशाहीचं हेच सौंदर्य आहे. म्हणजे बघा, अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या ज्या ठिकाणी निकाल लागले, इंग्लंडचा निकाल बघा, फ्रान्सचा निकाल बघा, इराणचा निकाल बघा, सगळीकडे सर्वसामान्य माणसांनी थोड्या डाव्या, समंजस, सम्यक अशा प्रकारच्या नेत्यांना मत दिलेलं आहे किंवा कौल दिलेला आहे. इंग्लंडमध्ये, इंग्लंडबद्दल आपण शोच केला होता. इंग्लंडमध्ये ज्या प्रकारे ऋषी सुनक पराभूत झाले आणि जे विजयी झाले स्टार्मर, स्टार्मर विजयी झाले कारण विजयी ते लेबर पार्टीचे आहेत, ते थोडेसे डावे, समाजवादाकडे झुकलेले अशा प्रकारचे आहेत. ऋषी सुनक हे जरी आपले जावई असले तर ते म्हणजे त्यांचा एकूण थाट रुबाब फार मोठा आहे. लोकांना सर्वसामान्य माणसांच्या सोबत असणारा, समाजवादाकडे झुकलेला अशा प्रकारचा डावा माणूस तिथे हवा होता, म्हणून स्टार्मर हे पंतप्रधान झाले इंग्लंडचे. फ्रान्समध्ये हेच घडलं. फ्रान्समध्ये सुद्धा डावी आघाडी विजयी झाली आणि उजव्यांना लोकांनी बाजूला सारलं. खरं म्हणजे युरोपियन युनियनची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीनंतर मॅक्रॉनने असा निर्णय घेतला की फ्रान्सची निवडणूक जरा लवकर घ्यायची. ते साहस होतं, पण ते दुस्साहस ठरलं नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सर्वसामान्य माणसांनी डाव्या समाजवादाच्या बाजूनं मतदान केलं. त्याचप्रमाणे इराणमध्ये पण घडलं. याचा अर्थ असा आहे की सगळीकडे लोक आता समंजस, सम्यक, समाजवाद, सर्वसामान्य माणसांचा विचार करणारं नेतृत्व अशा दिशेनं लोक चाललेले आहेत. भारतामध्ये लोकसभेला हेच झालं, सर्वसामान्य माणसांचा विचार करणारं नेतृत्व लोकांना हवं आहे.
अजित पवारांनी उद्या चांगलं यश मिळवलं तरी काही वाईट वाटण्याचं कारण नाही कोणाला, त्यांना ते मिळू मिळूही शकतं. अजित पवार ज्या तडफेनं कामाला लागलेले आहेत त्यांना यश मिळूही शकतं. पण मला एवढं सांगायचं आहे, प्रत्येक पक्षाला आणि सगळ्याच नेत्यांना इलेक्शन मॅनेजमेंट, ब्रँडिंग याच्यावर तुम्ही निवडणुका जिंकू शकत नाही. त्यासाठी सर्वसामान्य माणसांना सोबत घेणं आणि सर्वसामान्य माणसांना तुमच्याबद्दल विश्वास असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण आता सर्वसामान्य माणूस हा खऱ्या अर्थानं सत्ताधीश झालेला आहे, अंतिम सत्ताधीश आम्ही भारताचे लोक. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.